सर्वांना नमस्कार आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत शिवजयंती विशेष चारोळ्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला ला सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला भगवाटरा चंदनाचा शिवनेरी वर प्रकटला भगवाटरा चंदनाचा शिवनेरी वर प्रकटला जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला नाव आपले कोरून गेला आले किती गेले किती उडून गेले भरारा आले किती गेले किती उडून गेले भरारा संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा माझ्या शिवबाचा दरारा कलम नव्हते कागद नव्हता तरीही सुखी होती प्रजा कलम नव्हते कागद नव्हता तरीही सुखी होती प्रजा कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा माझा छत्रपती शिवाजी राजा सह्याद्रीच्या रंगावरती सदा मुघलांच्या नजरा सह्याद्रीच्या रंगावरती सदा मुघलांच्या नजरा बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मुजरा इतिहासाच्या पानावर रैतेच्या मनावर मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा रा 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 राजा म्हणजे राजा भवानी मातेचा लेख तो मराठ्यांचा राजा होता भवानी मातेचा लेख तो मराठ्यांचा राजा होता झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता मुघलांचा तो बाप होता शब्द ही अपुरे पडती अशी शिवांची कीर्ती शब्द अपुरे पडती अशी शिवांची कीर्ती राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचे शिवछत्रपती अवघ्या जगाचे छत्रपती अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती एकच राजा शिवछत्रपती विजयसारखी तलवार चालवून गेला निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला विजयसारखी तलवार चालवून गेला निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला मुठवर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला हजारो सैतानांशी लढून गेला सिंहाची चाल गरुडाची नजर स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन सिंहाची चाल गरुडाची नजर स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनींचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ हिंदवी स्वराज्याची सकाळ जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती अरे मरणाची कुणाला भीती आदर्श्याम जय राजे शिवछत्रपती आदर्श्याम जय राजे शिवछत्रपती एक होते राजे शिवाजी भीती नव्हती त्यांना जगाची चिंता नव्हती परिणामांची एक होते राजे शिवाजी भीती नव्हती त्यांना जगाची चिंता नव्हती परिणामांची कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व माता जिजाऊंची प्रजेराजांनी समजले मायबाप शत्रूचा झाला थरकाप प्रजेराजांनी समजले मायबाप शत्रूचा झाला थरकाप स्त्रीला दिला मातेचा सन्मान छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान वाघाचं काळीज होत वात्सल्याचं मांगल्य होतं वाघाचं काळीज होत वात्सल्याचं मांगल्य होतं रयतेच्या काळजीच जित जागत जग होत रयतेच्या काळजीच जित जागत जग होतं घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला महाराष्ट्राच्या मातीला राजे तुम्हीच अस्मिता तुम्हीच महाराष्ट्राची शान राजे तुम्हीच अस्मिता तुम्हीच महाराष्ट्राची शान जगती तुम्हीच छत्रपती तुम्हीच आमचा स्वाभिमान तुम्हीच आमचा काळीज वाघाचे हीच तर त्यांची अदा आहे शरीर माणसाचे काळीज वाघाचे हीच तर त्यांची अदा आहे म्हणूनच तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवरायांवर फिदा आहे माझ्या शिवरायांवर फिदा आहे छाती होती ज्यांची डोळ्यात ज्यांच्या अंगार छाती होती ज्यांची डोळ्यात अंगार त्या माझ्या आज करती जय जयकार करती जय जयकार स्वराज्य घडवले शिवांनी मावळे होते साथीला स्वराज्य घडवले शिवांनी मावळे होते साथीला गर्व कधी नाही जातीचा कारण अभिमान आहे या मातीचा कारण अभिमान आहे या मातीचा छत्रपती शिवाजी राजे बनले आई जिजाबाईंच्या शिकवणीने छत्रपती शिवाजी राजे बनले आई जिजाबाईंच्या शिकवणीने भवानीच्या तलवारीने सिंहाच्या गर्जनेने आणि दुष्टांच्या संहाराने भवानीच्या तलवारीने सिंहाच्या गर्जनेने आणि दुष्टांच्या संहाराने शूरवीरांची आहे ही धरती वीर शिवाजी राजे शूरवीरांची आहे ही धरती वीर शिवाजी राजे मावळ्यांच्या मनात जागवला अभिमान असा हा राजा महाराष्ट्राची शान असा हा राजा महाराष्ट्राची शान जागवल्याशिवाय जाग येत नाही ओढल्याशिवाय काळी पेटत नाही जागवल्याशिवाय जाग येत नाही ओढल्याशिवाय काळी पेटत नाही छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही माझा दिवस उगवत नाही जगदंब जगदंब ना चिंता ना भीती जगदंब जगदंब ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे सह्याद्री असो वा हिमालय छाती ठोकून सांगतो मी सह्याद्री असो वा हिमालय छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा आहे मी शिवरायांचा मावळा आहे भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त भगवा आमचा झेंडा भगवे आमचे रक्त प्राणदेवनी राखीतो आम्ही स्वराज्याचे तक्त प्राण देऊनी राखीतो आम्ही स्वराज्याचे तक्त सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त देव माझा शक्तीचा सामर्थ्य आणि युक्तीचा देव माझा शक्तीचा सामर्थ्य आणि युक्तीचा शत्रु हा गणिमाचा कैवारी हा जनतेचा शत्रु हा गणिमाचा कैवारी हा जनतेचा जाणता राजा रयतेचा जाणता राजा रयतेचा सागराचे पाणी कधी आटणार नाही स्वराज्याचे आठवण कधी मिटणार नाही सागराचे पाणी कधी आटणार नाही स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा ना नाद शिवरायांचा ना हिंदू धर्म राखिले स्वराज्य स्वप्न साकारिले हिंदू धर्म राखिले स्वराज्य स्वप्न साकारिले गर्जुनिया केला स्वराज्य साजरा छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा गगनभेदी नजर जाची पहाडा सम विशाल काया गगनभेदी नजर जाची पहाडा विशाल काया धगधगता सूर्य झुकतो वंदिता प्रभू शिवराया धगधगता सूर्य झुकतो वंदिता प्रभु शिवराया शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा तो राजा पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा रयतेचा तो राजा पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा जिजाऊंच्या आशीर्वादाने केली ज्याने स्वराज्याची स्थापना स्वरा जिजाऊंच्या आशीर्वादाने केली ज्याने स्वराज्याची स्थापना धन्यवाद